प्रश्न 1. या महिन्याच्या सुरुवातीला माझी कामगिरी कशी होईल? उत्तर. अहो, सुरुवातच धमाकेदार आहे. मंगळाची कृपा तुम्हाला प्रतिस्पर्ध्यांवर मात करण्याची ताकद देणार आहे. ऑफिसमध्ये एखादं बक्षीस, कौतुक किंवा आनंदाची बातमी मिळू शकते. हे क्षण म्हणजे जणू पडद्यामागून अचानक येणारा टाळ्यांचा गडगडाट. प्रश्न 2. पैशांबद्दल थोडं सांग ना, हातातलं थोडं सरकतंय असं वाटतंय. उत्तर. अरे बापरे, शनी महाराज थोडं आर्थिक गणित ढवळून टाकणार. पण घाबरू नका, सुरुवातीला गोंधळ झाला तरी हळूहळू बचत वाढेल आणि खर्चावर नियंत्रण येईल. कथा थोडी थरारक आहे, पण शेवट गोड आहे. प्रश्न 3. वैवाहिक किंवा प्रेमसंबंधात काही गडबड दिसते का? उत्तर. थोडीशी पडद्यामागची कलह होऊ शकते. गैरसमजांची जळमट दिसत आहेत, पण काळजी नको. शुक्रदेव तुमचं मन गोड करणार आणि महिन्याच्या मध्यावर नात्यातला गोडवा परत येईल. जणू नाट्यमय ब्रेकनंतर पुन्हा गोड मिलन. प्रश्न 4. अभ्यासात लक्ष लागेल का? उत्तर. अहो, लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. मंगळ बुध युती थोडं डोकं गुंतवून टाकेल. पण तुमची सवय बदलली, शिस्त अंगीकारली तर तुम्ही पुन्हा जोमात येऊन उत्तम निकाल मिळवाल. ही कथा म्हणजे हिरोचा कमबॅक सीन. प्रश्न 5. करिअरमध्ये काही नवीन संधी मिळतील का? उत्तर. काय विचारता, गुरु महाराजांची एंट्री होताच करिअरच्या रंगमंचावर नवा अध्याय उघडणार. नवीन प्रोजेक्ट, प्रमोशनची कुजबूज किंवा व्यवसायात नवा सौदा, हे सर्व पुढे ढकलू नका, वेळ तुमच्याच बाजूला आहे. प्रश्न 6. पैशांवर पुन्हा थोडं सांगा, मला उत्सुकता आहे. उत्तर. हा हा, मंगळ तुम्हाला पैशांच्या बाबतीत हुशार करणार. गुंतवणूक विचारपूर्वक होईल, काही नवीन इन्कम सोर्सेसची चाहूल लागेल. लक्षात ठेवा, पैशांचं पानं उलगडताना गुपचूप सोनं दडलेलं आहे. प्रश्न 7. समाजात, मित्रांमध्ये कसं होईल? उत्तर. शुक्राच्या आशीर्वादाने तुमचं मन अगदी आनंदी असेल. मित्र परिवारासोबत हसरे क्षण, एकत्र गप्पा, अगदी एखादा छोटासा ट्रिपही शक्य आहे. जणू नाटकात हास्यरसाची फुलझड. प्रश्न 8. महिन्याच्या शेवटी काही वळण आहे का? उत्तर. हो, शनीच्या सावलीमुळे कामाच्या ठिकाणी ताण वाढू शकतो. जबाबदाऱ्या मोठ्या वाटतील, पण त्याच वेळी पैशाची थोडी वाढ तुम्हाला हसवेल. हे म्हणजे मालिकेतला क्लायमॅक्स, ताणही आणि आनंदही. प्रश्न 9. प्रेम आणि रोमॅन्सची चाहूल आहे का? उत्तर. अरे वा, मंगळ तुमच्यातील आकर्षण वाढवणार आहे. नात्यांमध्ये आत्मीयता, गोड संवाद आणि थोडं रोमॅन्टिक वारे वाहणार. हा प्रसंग म्हणजे नाटकातील नायक नायिकेचं सुंदर गाणं. प्रश्न 10. आरोग्याचं काय भविष्य आहे? उत्तर. शरीरात ऊर्जा वाढेल, आत्मविश्वास दुणावेल. आहार, व्यायाम आणि शिस्त अंगीकारली तर तुम्ही चमकदार वाटाल. आरोग्य तुमच्या कथेतला हॅपी एंडिंग ठरणार आहे. डिस्क्लेमर. ही राशी भविष्य कथा फक्त मनोरंजन आणि प्रेरणेसाठी आहे. यात सांगितलेल्या घटना किंवा भविष्यकथन हमखास खरं ठरेल याची कोणतीही हमी नाही. हे हलकणफुलकं नाट्यमय सादरीकरण फक्त तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी आहे.